नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. महाराष्ट्रामध्ये सध्या एक विषय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला आहे आणि तो विषय राजकीय आहे. ठाकरे बंधू एकत्र येणार का? म्हणजे raj thackeray, uddhav thackeray यांच्या एकत्र येण्याची चर्चा गेल्या 1-2 महिन्यांपासून सुरू आहे, परंतु दोघांकडूनही असं निश्चित झालेलं नाहीये की raj thackeray, uddhav thackeray किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष हे एकत्र येणार आहेत किंवा यांची युती होणार आहेत. फक्त चर्चा चालू आहे, परंतु ही चर्चा जवळपास आता निर्णयापर्यंत आले की काय अशा पद्धतीची एक चर्चा सुरू आहे. कारण uddhav thackeray यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की मी ह्या विषयावरती तुम्हाला संदेश देणार नाही, तर मी थेट बातमीच देणार आहे. त्यामुळे ह्या चर्चा आणखीन जोरात सुरू झालेल्या आहेत. ह्या दोन भावांच्या एकत्र येण्याने महाराष्ट्राच्या राजकारणावरती काय परिणाम होणार? शिंदे असतील, शिंदेची शिवसेना असेल किंवा भाजप असेल, ह्या दोन पक्षांवरती त्याचा काय परिणाम होईल? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका येत्या काही काळांमध्ये, काही महिन्यांमध्येच होणार आहेत, त्या निवडणुकांवरती याचे काय परिणाम होणार आहेत? या सर्व मुद्द्यांवरती चर्चा करणं खूप गरजेचं आहे. असं सांगितलं जात आहे की महाराष्ट्राच्या म्हणजे मराठी माणसाच्या मनामध्ये आहे तेच होणार, म्हणजे हे दोन बंधू एकत्र येणार, परंतु खरंच ते एकत्र येतील का हा मुद्दा खरंच खूपच मोठा गरजेचा मुद्दा आज सध्या झालेला आहे. आणि या विषयावर बोलण्यासाठी Navrashtraचे संपादक Sanjay Malme sir आज आपल्या सोबत आहेत. त्यांचं Mumbai Outlook मध्ये सर स्वागत आहे.
नमस्कार.
इकड तिकडची चर्चा न करता थेट मुद्द्याचा प्रश्न जो गेल्या 2-2.5 महिन्यांपासून चर्चेत आहे, ठाकरे बंधू एकत्र येणार का?
कसं आहे, राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नसते. तुम्ही जर विचार केला की 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येईल का, असं जर कुणाला प्रश्न विचारला असतं तर त्या प्रश्नाला नाही, प्रश्न विचारणाऱ्या माणसालाच मूर्खात काढलं असतं खरं तर.
कदाचित नाहीच असंच उत्तर आलं असतं.
कुठल्याही राजकीय विश्लेषकाने किंवा राजकीय पंडितांनी तो धाडस केलं नसतं की काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येऊ शकेल. त्यामुळे राजकारणात जर विचार आपण केला, राजकारणात सर्व काही शक्य असतं. म्हणजे जर आपण मागील काही वर्षातल्या गेल्या 10-15 वर्षातल्या घडामोडी घडल्या पाहिल्या तर आपण बरंच काही घडलेलं असतं की वेगवेगळे राजकीय पक्षाचे प्रतिस्पर्धी म्हणून नेहमीच राजकारणात राहिले, ते परस्पर विचारधारेचे जे पक्ष आहेत ते एकत्र येताना दिसले.
शक्य असतं. हा. बरोबर.
त्यामुळे राजकारणात तुम्ही सर्व काही गृहीत धरून चालवं लागतं जनरल.
राजनीती संभावनाओं का खेल है.
हो बा, प्रश्नच नाही. राजकारण हे नेहमीच म्हणजे तुम्ही जर खूप अगोदरचा जर विचार केला की 2-3 दशकांच्या अगोदर, त्यावेळी तत्वांना धरून राजकारण होतं. ते तत्व वगैरे आता राजकारणात राहिलेले नाहीत. आता राजकारण हा खरं तर व्यावसायिक दृष्टिकोनातूनच राजकारणाकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे राजकारणात सर्व काही शक्य आहे.
पण असं म्हटलं जातं म्हणजे दोन्ही बाजूंनी, खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचे जे नेते आहेत, मग ते आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, स्वतः uddhav thackeray असतील, ते वारंवार म्हणतात की महाराष्ट्राच्या म्हणजे मराठी माणसाच्या जनतेच्या मनामध्ये जे आहे तेच होईल. तर ह्या दोघांच्या एकत्र येण्याने मराठी माणसाला त्याचा काय फायदा आहे?
खरं पाहिलं तर मराठी माणूस म्हणून जो काय मुंबईत सध्या वास्तव्याला आहे किंवा मुंबईत राहणाऱ्या मराठी माणसाला नेहमीच ठाकरे या नावावर विषयी नेहमीच आकर्षण राहिलेली की ठाकरे नावाचं एक दबदबा मुंबईवर नेहमीच राहिलेला आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि ठाकरेंच्या या वलयाचा फायदा नक्कीच शिवसेनेला किंवा पक्षांना होत आलेला आहे. किंवा भाजपचा जर विचार केला तर ठाकरे या नावाचा उपयोग करूनच किंवा ठाकरे या नावाचा वापर करून भाजप मुंबईत मोठी झाली किंवा महाराष्ट्रात मोठी झाली, उघड आहे, हे काय वेगळं सांगायची गरज नाही खरं तर.
हम्म. बरोबर. मग महाराष्ट्रात मोठे झाले. हो. बरोबर.
त्यामुळे ठाकरे नावाचा जास्तीत जास्त मतदारांकडे आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी वापर करण्याचा नक्कीच या दोन्ही ठाकरे एकत्र आल्याने होणार आहे परिणाम. पण इथे आपण एक लक्षात घेतली पाहिजे बाब की आज ठाकरे, दोन्ही ठाकरे असतील, raj thackeray असतील किंवा uddhav thackeray असतील, खरं तर ते आपल्या अस्तित्वासाठी झगडत आहेत. आज त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे.
हम्म.
कारण विधानसभा निवडणुकीचा तुम्ही निकाल पाहिला तर कधी नव्हे ते उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सर्वात कमी जागा मिळाल्या.
हम्म. हम्म.
राज ठाकरे यांचं अस्तित्व दिसलंच नाही विधानसभा निवडणुकीमध्ये.
बरोबर.
हे सगळे परिस्थिती पाहिले तर मुंबई महापालिका खरं तर या दोन्ही पक्षांसाठी खूप महत्त्वाची निवडणूक असणार आहे.
हम्म.
कारण दोन्ही पक्षांना आपलं जे काय बेस आहे दोन्ही पक्षांचा तो मुंबईत आहे खरं तर, आणि मुंबईत त्यांना टिकून राहणं खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. हम्म.
या निवडणुकीत दोघांना एकत्र येण्याच्या दृष्टीने खरं तर अनुकूल वातावरण आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर कार्यकर्ते सुद्धा त्या दृष्टीनेच विचार करतात की दोन्ही पक्षांनी एकत्र यावं आणि महापालिका निवडणुकीत आपलं यश संपादन करावं.
हम्म. हम्म.
पण तितकं सोपं नाही खरं तर राजकारणात. मी सगळं शक्य असलं तरी uddhav thackeray असतील किंवा raj thackeray असतील यांच्या बरोबरचे जे नेते मंडळी आहे त्या दोन भावांना एकत्र येऊ देतील का, हा मोठा प्रश्न आहे खरं तर. कारण त्यांचा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल, ते दूर फेकले जातील. त्यामुळे इतकं सोपं नाही, सहजपणे होईल असं वाटत नाही जरी. आणि यासाठी खरं तर raj thackeray, uddhav thackeray या दोन भावांनीच त्याच्यावरती निर्णय घ्यायचा आहे.
बरोबर.
माझ्या माहितीप्रमाणे काल खरं तर मातोश्रीवर एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अनिल परब यांच्याकडे ती जबाबदारी देण्यात आली की तुम्ही चाचपणी करा की काय. खरं तर अनिल परब यांच्याविषयी मनसेच्या नेत्यांमध्ये कार्यकर्त्यांनी थोडा तिरस्काराचे भाव आहेत, कारण ते उद्धव ठाकरे जवळ असल्यामुळे कदाचित ते नेहमी मनसेला कधी जवळ येऊ दिले नाहीत. त्यामुळे अनिल परब तसं अनुकूल रिपोर्ट देतील का हा मोठा प्रश्न आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्ही म्हणत असला की किंवा कार्यकर्ते इच्छा जरी असली तरी सुद्धा तितकं सोपं नाही, सहज नाही, सहज होणार नाही.
म्हणजे सहज नाही आणि सोपं नाहीये. म्हणजे असं बोललेत आणि ते एकत्र आलेत अशातला काय भाग नाही.
असं होणार नाही ते.
बरोबर. त्यामध्ये दुसरा मुद्दा असा म्हणजे मला तुम्हाला विचारायचा आहे की दोन्ही अगोदर एकत्र होतेच. 2006 मध्ये raj thackeray बाहेर गेले, तर नक्कीच त्यामध्ये काहीतरी मतभेद दोघांमध्ये होते किंवा raj thackeray यांना uddhav thackeray इतकं महत्व दिलं जात नव्हतं, त्यांना डावललं जात होतं असा आरोप करून ते पक्षातून बाहेर गेले आणि मग त्यांनी स्वतःचा पक्ष काढला. मग आता ते पूर्वी जे काही गोष्टी झालेल्या आहेत ते विसरून ते पुढे जातील का, एक मुद्दा. दुसरा मुद्दा हा की 2017 साली म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच raj thackeray किंवा मनसेकडून एक प्रस्ताव गेला होता आणि त्यावेळी तो नाकारला गेला. तर ह्या गोष्टी विसरून आता पुन्हा एकत्र येण्याची कशी किती शक्यता आहे?
खरं 2006च्या जर अगोदर आपण एकूण शिवसेनेची सगळी वाटचाल पाहिली तर बाळासाहेब ठाकरे यांचे राजकीय वारस म्हणून raj thackeray यांच्याकडेच पाहिलं जात होतं.
बरोबर.
raj thackeray यांची जडणघडण त्याच पद्धतीने झालेली होती की त्यांच्यानंतर एक राजकीय वारसा पुढे चालवण्याच्या दृष्टीने त्यांनी जी काही मेहनत घेतली होती राजकारणामध्ये ते सर्व होत असताना uddhav thackeray यांची राजकीय अभिलाषा अचानक जागृत झाली आणि त्यातून खरं तर raj thackeray यांना थोडं दूर करण्याचा प्रयत्न होत गेला आणि त्यातून ते नाराजी झाली आणि त्यांचं अक्षरशः जे काय संघटनेतलं महत्त्व आहे ते कमी करण्याचा प्रयत्न झाला. कार्यकर्त्यांवरती raj thackeray यांचा अन्याय होताना दिसत होता. या सगळे घुसमट पाहिल्यानंतर raj thackeray यांनी खरं तर वेगळा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला, दूर झाले. तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे एक कटू सत्य आहे संघटनेच्या बाबतीत जे काही झालेलं आहे किंवा तुम्ही म्हटलं की ते हे सगळ्या आठवणी यावेळी जागृत होतील का किंवा एकत्र येताना किंवा त्या आठवणी मागे सारून, हा अडसर नक्कीच नक्कीच अडसर असेल, कारण ही सर्व पार्श्वभूमी नाकारता येणार नाही किंवा त्याला दुर्लक्ष करता येणार नाही.
ते अडसर होईल का? म्हणजे तो हा
त्यानंतर बाकीच्या गोष्टी तुम्ही म्हटलं की हा 17ला हा प्रस्ताव दिलेला तर uddhav thackeray यांनी तो नाकारला होता.
2017 साली तो प्रस्ताव गेला होता.
कारण uddhav thackeray यांची शिवसेना त्यात चांगल्या जोमात होती, त्यामुळे कदाचित त्यांना त्यांची गरज लागली नसावी, त्यामुळे त्यांनी नक्कीच नाकारलेलं होतं. त्यानंतर त्यांनी मनसेचे काहीतरी 5-6 नगरसेवक फोडून त्यांनी आपल्या पक्षात घेतले आणि हे सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या घटनाक्रम खरं तर ह्या सगळ्या एकत्रीकरणाचा म्हणजे दोन भाव एकत्र येण्याच्या सर्व या प्रोसेसमध्ये या प्रक्रियेमध्ये नक्कीच या सर्व गोष्टी विचारात घेतल्या जातील आणि त्यांचा कुठेतरी अडसर म्हणून नक्कीच तुम्हाला झालेलं दिसेल.
पक्षात घेतले होते. हो.
कार्यकर्ते
कदाचित त्याच्यामुळेच एवढा वेळ लागतो, म्हणजे गेल्या 2-2.5 महिन्यापासून ही चर्चा आहे.
खरं तर 2-2.5 महिन्यापासून ही चर्चा आहे आणि ह्या अगोदरही बऱ्याचदा चर्चा झालेली आहे. कार्यकर्त्यांची खूप इच्छा आहे, प्रबळ इच्छा आहे खरं तर, कारण दोन्ही संघटनाचं अस्तित्व, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हे संघटनेचं अस्तित्व टिकायचं असेल तर खरं तर दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावे.
दोन्ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
पण एकत्र त्यापुढे आपण जावे की समजा राजकीय अभिलाषेसाठी किंवा राजकीय एक आपली महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी की राजकीय यश मिळवण्यासाठी हे दोन भाव एकत्र येतील तर ते पुढे कितपत राहतील हा सगळ्यात मोठा आहे. कारण दोन्ही नेते खरं तर दोन टोकाचे नेते आहेत, दोघांची तेवढीच आक्रमक शैली आहे किंवा पक्षवाढी संदर्भात त्यानंतर जे काय प्रयत्न होतील, दोन्ही एकमेकावर कुडगुडीचं राजकारण होणार, यामुळे आणि विशेष म्हणजे तुम्हाला त्या पलीकडे जाऊन सांगेन की raj thackeray आणि uddhav thackeray खरं तर यांच्या पक्षाच्या जे काय भूमिका आहेत किंवा पक्षाची विचारधारा आहे ते खूप काही वेगळी नाही आहे खरं तर.
बरोबर.
म्हणजे हिंदुत्व वगैरे आहे आता हा आहे, दोन्ही पक्षाला आहे.
म्हणजे मराठीचा एक बेस दोन्ही पक्षाला आहे.
त्यामुळे दोन्ही पक्ष जरी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत असले तरी ते कितपत त्यांना आपल्याकडे मतदारांना आकृष्ट करून ते घेण्यात यशस्वी ठरतील.
आपली
कारण गेल्या 25-30 वर्षापासून शिवसेना मुंबई महापालिकेत सत्तेत आहे. Raj Thackeray यांनी मराठीच्या मुद्द्यावर बऱ्याचदा त्यांनाही चांगले यश मिळतं. 13 आमदार निवडून आले होते. बाकीचे
नाशिकमध्ये त्यांची महानगरपालिका होती.
महापालिका पुण्यामध्ये त्यांनी खूप चांगले यश मिळालं, मुंबईत चांगले यश मिळालं. पण ते मराठीच्या लोकांसाठी जे काय काम करण्याच्या दृष्टीने जे काय प्रयत्न व्हायला पाहिजे ते झाले का, हा प्रश्न आहे. त्यामुळे मराठी मतं यावेळी जरी एकत्र आली तर मराठी मतं तितक्या क्षमतेने किंवा म्हणतो आपण की त्या पद्धतीने मिळतील का, हा मोठा प्रश्न आहे. कारण आज मराठी मतांची निश्चितच विभागणी झालेली आहे. आज मराठी मुंबईतला विचार केला तर मराठी मतांची टक्केवारी खूप कमी आहे. त्यात मराठी मतदार हा 30-32% आसपास मराठी मतदार आहे.
30-32% मतदार मराठी आहेत.
त्यामध्ये काँग्रेसला मानणारा एक वर्ग आहे मराठी, भाजपलाही मानणार आहे, ठाकरे फॅमिलीला मानणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर
त्यामुळे ह्या मतांची विभागणी झाल्यानंतर त्यांना कितपत यश मिळेल हा खरं तर त्यामागचा पुढचा प्रश्न असेल.
बरोबर. तुम्ही वारंवार म्हणजे पहिल्या तुमच्या प्रतिक्रियेमध्ये पण तुम्ही म्हणालात की दोनही पक्षांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आताही तुम्ही तो अस्तित्वाचा मुद्दा उपस्थित केला. Raj thackeray यांची मुलाखत एक झाली, त्या मुलाखतीमध्ये त्यांना विचारण्यात आलं की ठाकरे ब्रँड संपेल का किंवा तसे प्रयत्न चालू आहेत का, तर ते म्हणाले की ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचे प्रयत्न चालू आहेत. मग हे प्रयत्न चालू आहेत ते संपवण्यासाठी भाजप इनडायरेक्टली त्यांनी सांगितलं की भाजप काम करत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ती स्वतःचं अस्तित्व पुन्हा एकदा टिकवण्यासाठी ही महत्वाची गोष्ट आहे त्यांच्यासाठी की मतभेद जे दोन भावांमधले आहेत ते महत्वाचे, त्यावरती विचार केला जाईल.
नाही, खरं तर ठाकरे बँड चा अस्तित्वाचा प्रश्न आहे. ठाकरे बँड जिवंत राहावा या दृष्टीने दोन भावांनी एकत्र यावे ते सर्वांचीच प्रामाणिक भावना आहे खरं तर. पण त्या दृष्टीने ते प्रयत्न होताना दिसतील का हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण शेवटी राजकीय नेत्यांची राजकीय अभिलाषा लपून राहत नसते, कारण त्यांचं एक कुठलं तर ध्येय आणि उद्दिष्ट असतं, त्यासाठी ते एकत्र येतात. तुम्ही जर विचार केला असेल भाजप आणि शिवसेना ह्या एकाच विचारधारेचे पक्ष असले तरी त्यांनी युतीमध्ये एकमेकावर कुरघोडी करण्याचे प्रयत्न वारंवार सातत्याने केले. 2019 जर निवडणुका आपण त्यांनी एकत्र लढल्या होत्या तर एकमेकाचे उमेदवार पाडण्यासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला दिसला खरं तर.
प्रयत्न केला.
म्हणजे आम्ही राजकीय विश्लेषक म्हणून जर आम्ही संपूर्ण अभ्यास केला तर आम्हाला ते ठिकठिकाणी आढळलं.
हो हो.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिंदे आणि भाजप एकत्र असले तरी शिंदेचे उमेदवार पाडण्यासाठी भाजपने प्रयत्न 100% केले होते आणि शिंदेनी सुद्धा भाजपचे प्रयत्न उमेदवार पाडण्यासाठी प्रयत्न केलेले होते.
हो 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 पाडण्यासाठी.
त्यामुळे हे जर दोन भाव एकत्र आले तर एकमेकांवरती कुरघोडीचं राजकारण हे होणार, कारण तो राजकारणाचा भाग आहे. त्यामुळे अस्तित्व वगैरे तो प्रश्न नंतरच आहे, पण कुरघोडीचं राजकारण तुम्हाला होताना दिसेल नक्कीच.
बरं, ह्याचा फायदा नेमका कोणाला होणार? म्हणजे Raj ठाकरेला, कारण Raj thackeray यांच्याकडे गमावण्यासारखं काही नाही ना, आमदार आहे ना खासदार आहेत ना त्यांचे नगरसेवक आहेत. परंतु Uddhav ठाकरेंकडे म्हणावं तसं आजही शिवसेना प्रमुख म्हणजे मूळ शिवसेना ज्याला म्हटलं जातं किंवा संघटनेचं जे नेटवर्क आहे ते उद्धव ठाकरेंच्याच बाजूने आहे. जरी वरचे नेते जरी गेले असले तरी खाली कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत ते उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहेत. तर अशा वेळी दोन भावांमध्ये कोणाला कोणाचा फायदा होईल?
जर आपण दोन भावांचा विचार केला आणि दोन्ही पक्ष म्हणजे मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विचार केला तर नक्कीच एकत्र येण्याने मनसेला म्हणजे raj thackeray यांना त्याचा फायदा झालेला दिसेल. कारण शिवसेनेचा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा खूप बेस, आमदार आहेत, प्लस मुंबई आणि ठाण्यासारख्या या मोठ्या शहरांमध्ये खूप ग्राउंड पर्यंत त्यांचं एक बेस आहे किंवा कार्यकर्त्यांचं जाळं आहे, शिवसैनिकांचं जाळं आहे.
म्हणजे 20 आमदार आहेत, खासदार आहेत. हो.
त्यामुळे निश्चितच त्याचा फायदा मनसेला होईल. म्हणजे शिवसेनेपेक्षा मनसेला तुम्हाला फायदा झालेला. पण ह्यामध्ये एक दुसरी बाब आपल्या लक्षात घ्यावी लागेल खरं तर. मागील काही दिवसांमध्ये किंवा मागील काही 1-2 वर्षामधले 4 वर्षामधली जर भूमिका बघितली raj thackeray यांची तर ती परप्रांतीय विरोधी राहिलेली आहे. मुस्लिम हिंदुत्व राहील, मुस्लिम विरुद्ध राहिलेली आहे.
हिंदुत्वाची
तर उद्धव ठाकरेंकडे गेल्या विधानसभा निवडणूक किंवा लोकसभा निवडणुकीत जर पाहिलं तर मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणे त्यांच्याकडे आलेला आहे, आकृष्ट झाले की तर मतदान करत परप्रांतीय काही प्रमाणात मतदार पण होते.
आकृष्ट झालेला आहे.
तर raj thackeray जवळ गेल्याने हे मतदार दुरावण्याची पण भीती आहे. म्हणजे त्याचा एक दुसरी बाजू ही पण विचारात घेतली पाहिजे आपण, कारण तसं झालं तर त्याचा फटका शिवसेनेला बसू शकेल.
बरोबर. शिवसेनेला बसेल, uddhav thackeray बसेल.
आणि ते जे भाजपला मानत नाहीत किंवा भाजप विषयी ज्यांची आस्था आपुलकी नाही किंवा पक्ष म्हणून त्यांच्याकडे ते पाहण्या दृष्टिकोन त्याचं नकारात्मक आहे, तर त्यांच्यापुढे काँग्रेस हा पर्याय राहील. म्हणजे उद्धव ठाकरेंकडे जे मतदान किंवा मतदार आकृष्ट झालेले आहेत ते तुम्हाला ह्या निवडणुकीत महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काँग्रेसकडे गेलेले दिसतील तुम्हाला.
काँग्रेसकडे गेलेले दिसतील. बरं, ह्याचा म्हणजे दोन प्रश्न. एक तर महायुती किंवा शिवसेना म्हणजे शिंदेची सेना आणि भाजप याच्यावरती काय परिणाम होईल आणि ओव्हरऑल महाराष्ट्राच्या राजकारणावरती याचा काय परिणाम होईल?
नाही, कसं महाराष्ट्राच्या राजकारणावर खूप मोठा परिणाम होईल असं दिसत नाही, कारण raj thackeray आणि uddhav thackeray यांची तसं अस्तित्व मुंबई बेस आहे.
राजकारण हे मुंबई बेस राहिलेले आहे.
मी मुंबई, ठाणे आणि या सर्व बेल्टमध्ये खरं तर राजकारण कोकण काही प्रमाणात कोकणामध्ये वगैरे आहे.
हो, कोकणचा काही भाग.
पण संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर जिल्हा परिषदेची निवडणूक आहेत, पंचायत समिती निवडणूक आहे, नगर परिषदेची निवडणूक आहे, महानगरपालिकेची निवडणूक, तर सर्वदूर महाराष्ट्रात ह्या युतीचा किंवा या दोघांच्या एकत्र येण्याचा तितकासा परिणाम आपल्याला दिसणार नाही. पण मुंबईमध्ये काही प्रमाणात त्याचा परिणाम झालेला दिसेल. पण परिणाम कशा पद्धतीने होईल हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एक वोट बँक uddhav thackeray यांनी मागील का 2 निवडणुकांमध्ये क्रिएट केलेली होती, एक वोट बँक त्याची तयार झालेली होती आणि ही वोट बँक दूर जाण्याची भीती raj ठाकरेंमुळे कदाचित निर्माण होऊ शकते, ते भाजपच्या पत्त्यावर पडू शकेल कदाचित. भाजपची व्यूहरचना यापर्यंत जाऊन मी सांगेन की राजकारणामध्ये काय घडतं आणि काय नाही घडतं हे सगळ्यांना माहिती आहे. कदाचित मी माझं बोलणं थोडं धाडसाचं होईल, कदाचित भाजपच्या इशाऱ्यावर raj thackeray तिकडे चालले नाहीत ना, असाही प्रश्न म्हणजे एक दुसरी बाजू पण तुम्ही
हा, म्हणजे हा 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 त्यांचा म्हणजे निगेटिव्ह परिणाम व्हावा, ह्यांची शिवसेनेची मतं म्हणजे उद्धव ठाकरेंची मतं कट व्हावीत.
हा राजकारणामध्ये सगळं शक्य आहे. राजकारण वरच्या लेवलला खूप वेगळ्या पद्धतीने खेळलं जातं खरं तर. म्हणजे आम्ही खूप जवळून गेले 30-35 वर्ष राजकारण बघतोय. राजकारणाचे डावपेच किंवा ज्या खेळी आहेत त्या सर्वसामान्यांच्या कल्पनेपलीकडच्या असतात खरं तर.
बरोबर.
त्यामुळे हा यामागचा उद्देश आणि हेतू नक्की काय समजत नाही खरं तर. कारण तुम्ही म्हटल्याप्रमाणे की राज ठाकरेंना इथे गमावण्यासारखं काहीच नाही. त्यामुळे raj thackeray आपले एक एक कार्ड खेळत आहेत खरं तर. म्हणजे त्यांच्या दृष्टीने नेता म्हणून, म्हणजे raj thackeray हे नेता म्हणून एकमेव तेच आहेत की त्यांच्याकडे नेत्यांची फळी नाही, कार्यकर्त्यांची तितकीशी फळी नाही.
बरोबर.
जे कार्यकर्ते होते ते सोडून शिवसेना किंवा भाजपकडे गेलेले तुम्हाला दिसतील. त्यामुळे राज ठाकरेंचा प्रयत्न आहे त्यांच्या बाजूने, आता सध्या एकत्रीकरणाचा जर विचार केला तर राज ठाकरेंचा प्रयत्न आहे की शिवसेनेबरोबर जाऊन थोडंफार आपलं काय अस्तित्व 4-8 नगरसेवक तरी निवडून येतील का या दृष्टीने त्यांचे प्रयत्न होताना दिसतील.
बरोबर. भाजप आणि शिंदेच्या सेनेवरती काय परिणाम होईल?
नाही, भाजप आणि शिंदे सेनेवर नक्कीच परिणाम झाले दिसेल तुम्हाला. कारण शिंदेचा बेस मराठी मतदारांच्या याच्यावरच त्यांनी, कारण मूळ शिवसेना म्हणून ते खरं तर वावरतात, हा प्रचार करतात किंवा वावरतायत लोकांमध्ये.
प्रचार करतायत. हो.
तर त्या दृष्टीने हे दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर नक्कीच त्यांचा फायदा, तोटा खरं तर शिंदेना झालेला दिसेल.
तोटा होईल.
शिंदेना ठाण्यासारख्या शहरामध्ये एवढं झालेलं दिसेल नाही, कारण त्यांचा तो बेस आहे तिथे. पण मुंबई शहरामध्ये शिंदेकडे नेते आलेले आहेत, बरेच माजी नगरसेवक त्यांच्या पक्षात सामील झालेत, पण तळागाळातल्या शिवसैनिकांचं बळ त्यांच्याकडे नाही, ती फळी त्यांच्याकडे अद्यापही नाही.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे शिंदेच्या दृष्टीने हे दोन्ही ठाकरे एकत्र येणं डोकेदुखी नक्कीच ठरू शकते.
डोकेदुखी ठरू शकते. भाजपवर त्याचा काय परिणाम होईल?
तर भाजपवरती आपण जर विचार केला तर भाजपवरती तितकासा परिणाम होणार नाही. किंवा भाजप, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे राज ठाकरेंचं शिवसेनेकडे जाणं, उद्धव ठाकरे यांच्याकडे, तर भाजपच्या पत्त्यावर पडणार दिसते. कारण भाजप कदाचित ते होऊ दे असंच त्यांचा दृष्टिकोन राहील.
अच्छा.
कारण परप्रांतीय मतं आणि मुस्लिम मतदार हे डिवाइड होणं खरं तर गरजेचं आहे असं त्यांना वाटतंय. तुम्ही एक लक्षात घेतले पाहिजे की महाविकास आघाडी म्हणून मुंबई महापालिकेची निवडणूक लढली जाणार नाही. कारण स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांची खरं तर महत्वाकांक्षा असते निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोन, जागा वाटपात खूप कमी जागा वाटपात येतील. काँग्रेसचं पहिल्यापासून धोरण राहिलेलं की स्वतंत्र लढवायचं खरं तर. काँग्रेस स्वतंत्रपणे इलेक्शन लढवताना दिसेल तुम्हाला महापालिकेची. त्यामुळे हे दोन ठाकरे बंधू, काँग्रेस आणि भाजपा, हा तीन प्रमुख याच्यावर तिरंगी लढत झालेली आहे.
ह्या तीन याच्यामध्ये प्रमुख.
तर तिरंगी लढत होत असताना भाजपला वाटतं की ह्याचा फायदा नक्कीच आम्हाला होईल, कारण भाजपची एक मराठी वर्ग आहे जो त्यांना मतदान करणार आहे, गुजराती मोठ्या प्रमाणावरती मुंबईमध्ये आहे, त्यांचं मतदान मोठ्या, उत्तर भारतीय जे काही खूप मोठे पॉकेट्स आहेत, हा मोठ्या प्रमाणात तो सर्व भाजपकडे जाईल असं ते भाजपची एकंदरीत त्यांनी जो काही एक सर्वेक्षण केलेलं आहे त्यांना त्यातून वाटतं की आम्हाला त्याचा फायदा झालेला दिसेल.
म्हणजे अमराठी टक्का जो आहे मतांचा तो मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हे मनसे आणि शिवसेना एकत्र आली तरी आम्हाला त्याचा फायदा होणार नाही. त्यात प्रश्न राहतो की एकनाथ शिंदे यांचा, एकनाथ शिंदेचं या सर्वांमध्ये काय अस्तित्व असणार आहे, भाजप त्यांना बरोबर घेणार किंवा नाही, किंवा त्यांना किती जागा दिल्या जातील, कारण भाजपची स्वबळावर सत्ता आणण्याची खरं तर महत्वाकांक्षा आहे. त्यांनी ते त्यांचे लपून राहिलेलं नाही, त्यांनी ते धोरण ठेवलं की
म्हणजे असंही म्हटलं जातंय की मुंबई महानगरपालिका भाजपकडे राहील, म्हणजे भाजप तिथे लढेल पूर्णपणे आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये शिंदेंना ती दिली जाईल.
हा, नक्कीच नाही. तसा एक एखादा तो राजकीय तोडगा किंवा राजकीय पर्याय म्हणून तो शिंदेपुढे ठेवला जाईल. कदाचित शिंदे त्याला आग्रही होते, कारण शिंदेने माहिती आहे की आपलं तळागाळापर्यंत आपला मुंबईमध्ये बेस नाही, त्याचा फटका बसू शकेल.
नाहीये.
त्यामुळे कदाचित भाजपसाठी ती जास्तीत जास्त जागा, म्हणजे भाजपचं स्वतःचं 150 जागा निवडून आणण्याचं हे लक्ष त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे 200-150 जागा म्हणजे आतापर्यंत खरं तर तो विक्रम आहे, कारण भाजपने त्या दृष्टीने पूर्ण तयारी केलेली आहे.
हो.
खरं तर जर 2017चा विचार केला तर ते 80हून स्वबळावर 80हून जास्त जागा मिळवलेल्या होत्या त्यांनी.
स्वबळावर लढवण्याची. हो हो.
आणि आता सर्वच म्हणजे राज्यातील सत्ता भाजपची आहे, केंद्रातील सत्ता भाजपची आहे, नक्कीच त्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न राहील की स्वबळावरती मुंबई महापालिका ताब्यात घेणे.
घेणं. बरोबर. धन्यवाद सर, या विषयावरती आम्हाला वेळ दिलात. तुम्ही खूप महत्वाच्या गोष्टी सांगितल्यात, म्हणजे अगदी ज्या कुठेच चर्चेत नाही आहेत की Uddhav Thackeray वरती त्याचा काय निगेटिव्ह परिणाम होईल, त्यांच्या मतांवर काय परिणाम होईल, इथपर्यंत तुम्ही विश्लेषण करून सांगितलेलं आहे. खरं तर राजकीय सुरुवातीलाच जशी चर्चा सुरू झाली की राजकारणामध्ये काहीही शक्य नाही, परंतु त्यामुळे हे दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी शक्यता नक्कीच आहे, परंतु हे एकत्र येणार की नाही येणार हे केवळ ते दोघेच सांगू शकतात. जसं अमित ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की दोघांकडे एकमेकांचा नंबर आहे, त्या दोघांनी एकमेकांना फोन करून जे काय ते ठरवावं. कार्यकर्ते नेते उगीच त्यावरती चर्चा करतात आणि मीडियाला देखील आम्हाला देखील एक विषय मिळतो की ज्यावर आपण चर्चा करू आणि लोकांना माहिती देऊ. आपण Malme सरांचा आभार व्यक्त करूया की त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि ही चर्चा आपण इथेच थांबूयात. तुम्हाला काय वाटतंय की या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं की नाही यावं? आले तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावरती, त्यांच्या स्वतःच्या राजकारणावरती काय परिणाम होईल, भाजपवर त्याचा काय परिणाम होईल, ही सर्व तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.